छोटी सुनबाई आज खूप आनंदात होती की सासूबाईंना सोबत ठेवण्याचा त्रास पण नाही आहे आणि सासूबाई सगळं काही तिलाच देऊन जातील. पण जेव्हा सासूबाईंच्या मृत्यूनंतर सासूबाईंचे मृत्यूपत्र वाचले तेव्हा, सुनबाई, मी विचार करत आहे की काही दिवस गावाला जाऊन यावं, गावची खूप आठवण येत आहे, जानकीताई आपल्या मोठ्या सुनबाईला म्हणाल्या. तेव्हा जानकीताईंची मोठी सून कांचन त्यांच्या गुडघ्यांना राईच्या तेलाने मालिश करत होती. तेव्हा कांचन म्हणाली, आई, थंडी किती वाढली आहे, एकदा का थंडी कमी झाली की मग तुम्ही गावी जाऊन या, पण आता तुम्ही इथेच राहा, हे सुद्धा तुमचंच तर घर आहे ना. तेवढ्यातच कांचनची शेजारीण तिला आवाज देत म्हणाली, अगं कांचन, तुमच्या घराच्या मागच्या बाजूला बकरी आली आहे. त्यामुळे कांचन पटकन उठून घराचा पाठीमागचा दरवाजा बंद करण्यासाठी गेली. बकरीला पळवून लावून ती परत आली. तेव्हा तिने पाहिलं की जानकीताई अंगणामध्ये उन्हातच झोपत होत्या. तेव्हा ती त्यांना म्हणाली, आई, उन्हामध्ये झोपू नका, नाहीतर तुम्हाला चक्कर येईल. तुम्ही उठा, मी खाट थोडी सावलीमध्ये लावून देते. तेव्हा जानकीताई म्हणाल्या, नको ग सुनबाई, थंडीमध्ये उन्हात शेकायला मजा येते, त्यापेक्षा तू असं कर, माझ्यासाठी गुळाचा चहा बनवून घेऊन ये. आता त्या दोघी बोलतच होत्या तेवढ्यातच छोटी सुनबाई आपल्या नवऱ्याला घेऊन तिथे येऊन पोहोचली. छोट्या सुनबाईला बघून जानकीताईंचा चेहरा आनंदाने फुलला आणि त्या म्हणाल्या, आलीस छोटी सुनबाई, तू खूप दिवसानंतर तुझा चेहरा दाखवलास. तेव्हा छोटी सुनबाई म्हणाली, आई, काय करू, माझं तर मन करतं की प्रत्येक आठवड्याला तुम्हाला भेटायला यावं, पण यांना सुट्टीच नाही भेटत, तर मी काय करू? इकडेच माझ्या माहेरच्या घरी माझ्या चुलत बहिणीचं लग्न आहे ना, त्यामुळे तिथेच जाण्याला लग्नाला जाण्यासाठी मी आली आहे. ते लोक खाटेवर बसून गप्पा गोष्टी करत होते, पण कांचन मात्र चहा नाश्त्याची व्यवस्था करण्यासाठी किचनमध्ये निघून गेली. गप्पा गोष्टी करता करता छोटी सुनबाई आपल्या बोलण्यामध्ये साखर विरघळवत म्हणाली, आई, या वेळेला तुमचा राणीहार मला द्या ना, मी लग्नामध्ये घालून जाईन आणि सगळ्यांना दाखवीन की माझ्या सासूबाई किती मोठ्या मनाच्या आहेत, त्यांनी मला त्यांचा राणीहार घालण्यासाठी दिला आहे. जानकीताई हळूच हसल्या आणि मोठ्या सुनबाईला ऐकवत म्हणाल्या, अगं छोट्या सुनबाई, तू काळजी कशाला करतेस, एके दिवशी तर हे सगळं तुझंच होणार आहे ना. भलेही मोठ्या सुनबाईने माझी कितीही सेवा केली तरी सर्व मेवा मेवा तर माझी छोटी सुनबाईच घेऊन जाणार. असं बोलून त्या जोरजोरात हसू लागल्या. ते सर्व ऐकून छोट्या सुनबाईचा चेहरा आनंदाने फुलला. ती खूप खुश होती की सासूबाईंना सांभाळण्याचा त्रास सुद्धा नाही आणि तरीही सासूबाई सगळं तिलाच देऊन जातील, कारण की ती नेहमीच फोनवरती सासूबाईंजवळ गोड गोड बोलत असायची. इकडे जानकीताई मोठ्या सुनेसोबत राहत होत्या, त्यामुळे कधी कधी त्या दोघींमध्ये थोडंसं भांडण सुद्धा होत होतं. परंतु छोटी सुनबाई तर लांब राहत होती, त्यामुळे जानकीताईंचं छोट्या सुनेसोबत कधीही भांडण झालं नाही.
अगोदर तर जानकीताई आपल्या सासरच्या घरी राहत होत्या. मोठ्या मुलाने आपल्या पसंतीच्या मुलीजवळ लग्न केलं होतं. त्यामुळे जानकीताईंच्या नवऱ्याने त्यांच्या मोठ्या मुलाला घरातून बाहेर काढलं होतं. तेव्हा कांचन आपल्या माहेरच्या घरी येऊन राहू लागली होती. तिची एक म्हातारी आई होती जी काही वर्षापूर्वीच निधन पावली होती. तेव्हापासून ते लोक आपल्या मुलासह तिथे स्वतःच्या कुटुंबासोबत राहत होते. त्यानंतर जेव्हा जानकीताईंच्या नवऱ्याचे निधन झाले तेव्हा मुकुंद आणि कांचन धावत गावात पोचले. तेव्हा जानकीताईंनी दबलेल्या स्वरात मुकुंदला घरी परत ये आणि इथेच राहा असे सांगितले. पण मुकुंद म्हणाला, आई, इथे नीट शाळाही नाही. कांचनच्या गावात चांगली शाळा आहे, मुलं शिकत आहेत, त्यामुळे त्यांच्या भविष्याचा विचार करून मला तिथेच राहावे लागेल. तिथूनही आपण गावातील शेती सांभाळू शकतो. या घराला कुलूप लाव आणि चल आमच्यासोबत. पण जानकीताई म्हणाल्या की सध्या मला इथेच राहू दे. जेव्हा मला एकटं एकटं वाटेल तेव्हा मी तुमच्यासोबत येईन. अशा वेळीही जानकीताईंचा धाकटा मुलगा त्यांना शहरात घेऊन जायला तयार नव्हता आणि ही गोष्ट जानकीताईंच्या मनाला टोचू लागली. त्या विचार करू लागल्या की आपल्या धाकट्या मुलाने तर आमच्या आवडीच्या मुलीशी लग्न केलं आहे आणि आम्ही नेहमीच त्याचे लाड करत आलो, पण तरीही त्याला आईला होणारा त्रास दिसत नाही का? असो, ना छोटा मुलगा कधी जानकीताईंना आपल्यासोबत चल असं म्हणाला आणि नाही जानकीताईंनी त्याच्याकडून काही अपेक्षा ठेवल्या. परंतु एकदा जेव्हा त्यांची तब्येत खराब झाली तेव्हा त्या छोट्या सुनबाईला बोलता बोलता म्हणाल्या की आता मला एकटीला राहायला चांगलं वाटत नाही, मला सुद्धा तुमच्यासोबत शहरात घेऊन चला. तेव्हा छोटी सुनबाई म्हणाली, तुम्ही भाऊजींच्या घरी जा, त्यांचं घर तर आपल्या गावापासून जास्त लांब सुद्धा नाही आहे आणि गावातील वातावरणामध्ये तुम्हाला चांगले वाटेल. आता जानकीताईंना काहीही चांगलं वाटत नव्हतं, त्यामुळे त्या मोठ्याच मुलाच्या घरी राहण्यासाठी निघून गेल्या. तिकडे गेल्यानंतर मुलगा आणि सून त्यांची खूप सेवा करत होते आणि मध्ये मध्ये ते त्यांना त्यांच्या गावी फिरायला सुद्धा घेऊन जात होते. इकडे छोटी सुनबाई फक्त फोनवरच गोडगोड बोलत असायची. एकदा जानकीताई सहजच म्हणाल्या की मी जास्त दिवसांसाठी तुमच्या घरी नाही येऊ शकत, परंतु कमीत कमी मला तुमचं घर, शहरातील घर तर दाखवा. तेव्हा छोटी सुनबाई वेगवेगळी कारणे देत म्हणाली, सासूबाई, शहरामध्ये खूप प्रदूष-, प्रदूषण असते, येथील हवेमुळे तुमची तब्येत बिघडू शकते, त्यामुळे तुम्ही तिकडेच आरामात राहा. जेव्हा केव्हा आम्हाला वेळ मिळेल तेव्हा आम्ही तुम्हाला येऊन भेटू. त्याचवेळी जानकीताईंनी आपलं मन घट्ट केलं आणि त्यांनी निर्णय घेतला की आता कधीही त्या छोट्या सुनबाई समोर स्वतःला कमजोर पडू देणार नाहीत. पण त्या मोठ्या सुनबाईला सुद्धा केव्हा केव्हा मस्करीमध्ये ऐकवत राहायच्या की तू माझी एवढी सेवा करत आहेस, परंतु एक दिवस सर्व मेवा छोटी सुनबाई घेऊन जाईल. तेव्हा मोठी सुनबाई सुद्धा हसून म्हणायची की तुम्हाला ज्याला जे द्यायचं आहे ते द्या, माझ्याकडे कोणत्या गोष्टीची कमी थोडीच आहे. मला तुमचा एवढा प्रेमळ मुलगा तुम्ही नवऱ्याच्या रूपात दिला आहात, अजून मला काय हवे आहे? जानकीताई विचार करायच्या की भलेही माझ्या मुलाने त्याच्या आवडीच्या मुलीबरोबर लग्न केलं आहे, परंतु आता ही गोष्ट नक्की झाली की खरंच ही एक चांगली मुलगी आहे आणि ती त्यांना आता एक चांगली सून सुद्धा वाटू लागली होती. पण छोट्या सुनेला पूर्ण विश्वास होता की तिची सासू तिच्यावर जास्त प्रेम करते आणि सर्व काही ती आपल्यालाच देऊन जाईल. त्यामुळे ती दूर असून सुद्धा निश्चिंत होती. वेळ अशीच निघून गेली आणि एक दिवस जानकीताई हे जग सोडून गेल्या. तेव्हा त्यांचा छोटा मुलगा आणि सून दोघेही आईच्या जाण्याची बातमी ऐकल्यावर घाई गडबडीत गावी पोहोचले होते. पहिल्या दिवशी तर खूप रडणे वगैरे झाले, पण दुसऱ्या दिवशी छोटा मुलगा म्हणू लागला, दादा, मी विचार करत आहे की गावातील घर आणि जमीन विकूया. तू खूप दिवस माझ्या जमिनीवर मज्जा मारलीस. आपल्या छोट्या भावाचे असे शब्द ऐकून मुकुंद अवाक झाला आणि म्हणाला, अरे भावा, तू असे कसे करू शकतोस? ते घर अजूनही आई बाबांच्या नावावर आहे आणि अजून सुद्धा मी गावी जाऊन त्याच घरात राहून शेती करतो. तेव्हा मुकुंदचा छोटा भाऊ म्हणू लागला, ते तुला करण्याची गरज नाही. आता मी सर्व काही विकणार आहे, कारण शेवटी हे सर्व माझंच आहे. बाबांनी तर तुला घरातून बाहेर काढले होते. आपल्या छोट्या भावाचे असे बोलणे ऐकल्याबरोबर मुकुंद एकदम शांत झाला. दोघा भावांमधील वाद आता वाढला होता. तेवढ्यातच गावातील सरपंच एक वकील घेऊन आले आणि तेव्हा समजले की जानकीताईंनी आपले मृत्यूपत्र लिहून ठेवले आहे. जेव्हा जानकीताईंनी लिहून ठेवलेले मृत्यूपत्र वाचण्यात आले तेव्हा सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकून गेली होती. कारण जानकीताईंनी आपल्या मृत्यूपत्रामध्ये स्पष्टपणे लिहिले होते की माझ्या नावावर जेवढी जमीन आहे तेवढी सर्व जमीन माझ्या मोठ्या सुनेची आहे. त्या मृत्यूपत्राबरोबर एक छोटंसं पत्र सुद्धा जोडलं होतं. त्यामध्ये लिहिलेलं होतं की मी ना नेहमी माझ्या मोठ्या सुनेला धमकी देत असायची की तू फक्त माझी सेवा कर, सर्व मेवा तर माझी छोटी सून घेऊन जाईल. परंतु माझ्या अशा बोलण्यावर ती कधीच चिडत नव्हती. ती नेहमी हसून म्हणायची की पोट भरण्या इतपत आम्ही लोक कमवतो, त्यामुळे तुमच्याकडून आम्हाला दुसऱ्या कोणत्याही गोष्टीची अपेक्षा नाही. फक्त आम्हाला तुमचे आशीर्वाद हवे आहेत, दुसरं काही नको. तुम्हाला तुमची धनसंपत्ती ज्यांना कोणाला द्यायची आहे ती मनात संकोच न ठेवता द्या. जे कोणी तुम्हाला योग्य वाटेल त्यांना तुम्ही तुमची संपत्ती द्या. जानकीताईंनी कधी विचार सुद्धा केला नव्हता की माझी मोठी सून, जिला मी सुरुवातीपासून नावडती करून ठेवली होती, तीच माझी मोठी सून निस्वार्थी भावनेने माझी एवढी सेवा करू शकते. पण या उलट माझी छोटी सून जी माझ्या आवडीची होती तिला मी फक्त एकदाच म्हणाले होते की तू शहरात राहतेस तर मी सुद्धा तुझ्याकडे राहण्यासाठी येऊ का? तेव्हा ती वेगवेगळी कारणे देऊ लागली की तुम्ही गावामध्ये राहता, तुम्हाला शहरातील हवा मानवणार नाही, तुम्ही गावीच आरामात राहू शकता. जर तुम्ही तिथे आरामात राहता तर मग तुम्हाला इथे येण्याची काय गरज आहे?
पण मी सुद्धा एवढी मूर्ख नव्हती. मला समजू शकत नाही का की कोण माझ्या प्रती खऱ्या मनाने कर्तव्य निभावत आहे आणि कोण कर्तव्यापासून दूर पळत आहे. मी मोठ्या सुनेची परीक्षा घेण्यासाठी सतत तिला ऐकवत असायची की तू काहीही कर, पण सर्व संपत्ती तर माझ्या छोट्या सुनेलाच मिळेल. पण कधीही तिने तिच्या कर्तव्यामध्ये कमतरता ठेवली नाही. पण हीच गोष्ट मी मुद्दामून छोट्या सुनेला सांगायची की मी माझी सर्व संपत्ती तुला देणार आहे, तेव्हा ती खूप आनंदित व्हायची. कधीही तिच्या मनात विचार आला नाही की मला तिच्यासोबत शहरात घेऊन जावे आणि तिथे नेऊन माझी सेवा करावी. आता जर माझी सेवा माझ्या मोठ्या सुनेने केली आहे तर माझी सर्व संपत्ती छोट्या सुनेला कशी मिळेल? म्हणून मी माझी सर्व संपत्ती माझ्या मोठ्या सुनेच्या नावावर करत आहे. खरं तर छोट्या सुनेविषयी माझी काहीच तक्रार नाही, परंतु माझ्या छोट्या मुलाने माझा विचार करायला हवा होता. कारण कितीही झाले काही झाले तरी छोटी सून दुसऱ्या घरातून आली आहे. परंतु माझ्या पोटच्या मुलानेच माझा कधी विचार केला नाही. उलट माझी सेवा करण्याची वेळ आली तेव्हा त्याने सर्व जबाबदारी आपल्या मोठ्या भावावर टाकून तो निघून गेला. तेव्हा मी विचार केला आहे की माझ्या सर्व संपत्तीची जबाबदारी मी माझ्या मोठ्या मुलाकडे देत आहे. जानकीताईंच्या या छोट्याशा पत्राने घरात खळबळ उडाली होती. आता छोटी सून सर्व नातेवाईकांसमोर आरोप करत म्हणू लागली, नक्कीच या दोघांनी आईंना फूस लावून हे मृत्यूपत्र बनवून घेतलं असेल, म्हणून हे मृत्यूपत्र मी मानत नाही. परंतु आता तमाशा करून काहीच होणार नव्हते, कारण जानकीताईंनी आपले मृत्यूपत्र गावांच्या सरपंचांसमोर बनवले होते. जेव्हा छोट्या मुलाने आणि सुनेने जास्त तमाशा करण्यास सुरुवात केली तेव्हा गावचे सरपंच म्हणाले की तुम्ही लोक आत्ताच्या आत्ता गाव सोडून निघून जा. गावच्या सरपंचांनी असा आदेश दिल्याबरोबर छोटा मुलगा आणि सून पूर्णपणे गोंधळून गेले होते. त्या दोघांनी अजूनच तमाशा करण्यास सुरुवात केली, परंतु त्या लोकांनी जेवढा गोंधळ घालायचा प्रयत्न केला तेवढी त्यांची बाजू कमकुवत होऊ लागली. गावातील सर्व लोक त्यांना दोष देत होते. ते म्हणत होते, अजून आईच्या चितेचा अग्नी थंडही झाला नाही आणि हे लोक संपत्तीसाठी एवढं भांडत आहेत. शेवटी गावातील सरपंचासह सर्व लोकांनी त्यांना विरोध केल्याबरोबर रिकाम्या हाताने तोंड पाडून त्या दोघांनाही तिथून जावे लागले. म्हाताऱ्या आईने मृत्यूपत्र लिहून त्या दोघांना अशी अद्दल घडवली होती की आयुष्यभर त्यांना ती लक्षात राहणार होती. कारण जिवंत असताना त्या लोकांनी कधीही आपल्या आईची कदर केली नव्हती, मग आई तरी त्या लोकांविषयी का विचार करेल? तर मित्रांनो, तुम्हाला जानकीताईंचा निर्णय कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.